Lokmat Sakhiच्या I V F awareness वीकमध्ये आज आपण बोलणार आहोत एका फारच महत्वाच्या आणि अनेकांसाठी उपयोगी असणाऱ्या विषयावर. I V F उपचारादरम्यान प्रवास करणं सुरक्षित आहे का? तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडलाय ना? तर ऐका, I V F उपचार हा एक भावनिक आणि शारीरिक प्रवास असतो. त्यात जर एखादा प्रवास, सुट्टी किंवा एखादं सोशल कमिटमेंट आलं तर अनेक दाम्पत्यांच्या मनात गोंधळ निर्माण होतो. आता प्रवास करू की नको, औषधं कशी न्यायची, ट्रीटमेंटचा काळ बिघडेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रवास करायचा निर्णय कधी घ्यायचा? I V F मध्ये काही महत्वाचे टप्पे असतात, जसे की हार्मोनल इंजेक्शनचा कालावधी, ovulation monitoring, egg retrieval, embryo transfer आणि त्यानंतरचा विश्रांतीचा काळ, जो की सगळ्यात महत्वाचा असतो. त्यामध्ये एग रिट्रीवल आणि एम्ब्रियो ट्रान्सफर हे दोन टप्पे अत्यंत नाजूक असतात, त्यामुळे या काळात प्रवास टाळणंच योग्य असणार आहे. तुम्ही प्रवास करण्याचा विचार करत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन हे पहा की प्रवास इंजेक्शन सुरू होण्याआधी किंवा एम्ब्रियो ट्रान्सफर नंतरचा पहिला आठवडा पूर्ण झाल्यानंतरच असावा. औषधं आणि इंजेक्शनचं नियोजन. प्रवासात सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचं औषधाचं वेळापत्रक बिघडू नये. सर्व औषधं व्यवस्थित पॅक करायची, डॉक्टरांनी दिलेल्या सूचनांसह. औषधं ठेवण्यासाठी कूलिंग पाउच किंवा इन्सुलिन बॅग तुम्ही वापरली पाहिजे. काही इंजेक्शन्स हे फ्रीजमध्ये ठेवावी लागतात, त्यामुळे त्याची व्यवस्था ही नीट करा. प्रवास करताना डोस चुकवून चालणार नाही. गरज पडली तर एखादा अलार्म लावा. तुमच्या डेस्टिनेशनवर I V F clinic आहे का किंवा कोणतं हॉस्पिटल आहे का हे सुद्धा तपासा. कधी कधी प्रवासात काही आपत्कालीन परिस्थिती येऊ शकते, जसे की साईड इफेक्ट्स, ओव्हर स्टिम्युलेशन असं काहीतरी. त्यामुळे तुमच्या प्रवासाच्या ठिकाणी एखादं I V F specialist किंवा क्लिनिक आहे का हे तुम्ही आधीच शोधून ठेवलं पाहिजे. जर काही मदत लागली तर तुम्ही तिथे लगेच संपर्क करू शकता. सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो म्हणजे आपण प्रवास कसा करणार आहोत आणि या प्रवासाचं अंतर नेमकं किती असणार आहे. अंतर शक्यतो लांबचं नको आणि लांबचं अंतर असेल तर प्रवास टाळायला हवा. एअर ट्रॅव्हल करत असाल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. काही स्टेजेसमध्ये फ्लाइंग टाळणं योग्य ठरेल. तुम्ही ट्रॅव्हल करताना ताण कमी ठेवणंही फार महत्वाचं आहे. थकवा, तणाव, झोपेच्या अडचणी या I V F उपचारावर परिणाम करू शकतात. तणावमुक्त राहा आणि स्ट्रेस नकोच. प्रवासाचा उद्देश रिलॅक्स होणं असतं. I V F मध्ये मानसिक शांतता ही उपचारांचा एक महत्वाचा भाग आहे. योगा, ध्यान किंवा साधं शांत संगीत याचा तुम्ही वापर करा. तुमच्या जोडीदारासोबत संवाद ठेवा, एकमेकांना समजून घ्या. तुम्ही एकमेकांचे सपोर्ट सिस्टीम आहात याची आठवण सतत ठेवा. आता प्रवासात काय करायला नको, तर कोणतीही नवीन औषधं स्वतःहून सुरू करू नका.
ओव्हर एक्झर्शन टाळा, म्हणजे फार चालणं, डोंगर चढणं किंवा अति थकवणारी कामं. प्रवासात फार वेळ उपाशी राहणं सुद्धा टाळा. वेळेवर तुमचा चहा, नाश्ता, जेवण, आहार घ्याच. काही खास टिप्स म्हणजे ट्रॅव्हल इन्शुरन्स घ्या. I V F शी संबंधित खर्च कव्हर करणारं जे सगळ्यात महत्वाचं आहे. डॉक्टरांचा नंबर, क्लिनिकचा नंबर आणि औषधांची यादी मोबाईलमध्ये सेव्ह करा. संपूर्ण I V F files, reports, prescription scan करून मोबाईलमध्ये ठेवा. I V F उपचार म्हणजे एक विश्वासाचा आणि धैर्याचा प्रवास. या प्रवासात जर तुमचा छोटा सुट्टीचा प्लॅन तुम्हाला आनंद देणार असेल तर योग्य नियोजन करून तो प्लॅन नक्कीच शक्य करा. डॉक्टरांचा सल्ला, योग्य वेळ, औषधांचं व्यवस्थापन आणि मानसिक स्थिरता यामुळे तुम्ही तुमची सुट्टीही एन्जॉय करू शकता. I V F treatment ही योग्य पद्धतीनं चालू राहील. त्याचबरोबर प्रजनन क्षमता वाढवण्यासाठी आणि एकूणच चांगलं आरोग्य राहण्यासाठी काही महत्त्वाचे बदल करण्याची गरज आहे. सर्वांनी योग्य, चौरस आणि संतुलित आहार घेतला पाहिजे. त्यात फळं, भाज्या, प्रथिनं, सर्व धान्य, डाळी याचा समावेशही घेतला पाहिजे. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रवास करताना किंवा बाहेर जाताना कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात या मी तुम्हाला सांगितल्यात. कदाचित या गोष्टी तुमच्यासाठी फार बेसिक असतील, पण याच बेसिक गोष्टींकडे अनेकदा आपण दुर्लक्ष करतो. पण I V F ही खूप महत्वाची ट्रीटमेंट आहे. अनेकांसाठी हा एक आशेचा किरण आहे आणि ही आशा अपूर्ण राहिल्यानंतर अनेकांना पुढे काय करायचं असाही प्रश्न पडतो. त्यामुळे स्वतःची काळजी घ्या आणि लोकमत सखीच्या I V F awareness वीकमध्ये तुम्हाला कोणकोणत्या विषयांवर माहिती हवी आहे किंवा कोणत्या डॉक्टरांचा सल्ला हवा असेल तर याबद्दल कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही सूचना असतील तर त्याही आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवर फॉलो करायलाही विसरू नका.